आज आपण कुटुंब आणि मित्रांबद्दल कोरियनमध्ये कसे बोलावे ते शिकणार आहोत. कोरियनमध्ये जवळच्या मित्राला चिन गु म्हणतात. माझा चीन गु खूप हुशार आहे हे कोरियनमध्ये ने चीन गु नुन चोम चोम म्योंग हादा असे म्हणतात. सोबत फिरणे किंवा मजा करणे साठी नोल दा हा शब्द वापरतात. आम्ही उद्या चीन गुंसोबत नोल नार आहोत हे ने इल चीन गु देऊल ग्वा नोल गे यो असे म्हणू शकतो. मोठ्या भावाला ह्योंग म्हणतात, जर तुम्ही मुलगा असाल तर. माझा ह्योंग डॉक्टर आहे हे चे ह्योंग उन उई सा ये यो असे म्हणतात. मोठ्या बहिणीला ओन्नी म्हणतात, जर तुम्ही मुलगी असाल तर. माझी ओन्नी खूप गाणी म्हणते हे चे ओन्नी नुन नो रे रुल चलबुल रो यो असे म्हणतात. एकत्र जेवायला जाणे साठी पाप मोक ता हा शब्द वापरतात. आपण उद्या पाप मोक ता का? हे ने इल पाप मोक जा असे विचारू शकतो. आशा आहे की तुम्हाला हे नवीन शब्द आणि वाक्यरचना आवडली असतील. पुढील व्हिडिओमध्ये भेटूया.